महाविकास आघाडीचा मी मागे म्हणालो होतो की एकत्र त्यावेळेसच्या परिस्थितीनुसार आपण चाळीस जागा जिंकू शकतो असं मी त्यावेळेस म्हणालो होतो, मिनिमम चाळीस जागा. परवा दिवशी मला असं प्रेसने असंच विचारलं की समजा युती झाली नाही असं धरून चाला आणि तुम्हाला एकटं लढावं लागलं तर या स्थितीमध्ये तुम्ही किती जागा शिव जिंकू शकता? ते मी त्यांना असं म्हणालो की मिनिमम सहा. आणि एकंदरीत परिस्थिती जर बघितली तर ही निवडणूक vanchit bahujan aghadi आणि बीजेपी यांच्याच मधला असणारा सामना होईल अशी परिस्थिती आहे.
बाळासाहेब, सहा जागा जर वंचितच्या निवडून येतील तर महाविकास आघाडीच्या जागा किती पडतील वंचितमुळे? त्या जागांचा आकडा किती असेल?
मी आपल्याला जे म्हणालो आहे की आम्ही वेगळे लढलो तर महाराष्ट्रामध्ये वंचित वर्सेस बीजेपी अशी लढत आहे आणि अशा लढतीमध्ये कोणाच्या किती पडतील याच्यापेक्षा आम्हाला किती कमी करण्याचा प्रयत्न होईल हा त्याच्यातला भाग.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.